Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण TET भरतीच्या संदर्भात एक अपडेट पाहणार आहोत. कालच 23 नोव्हेंबर 2025ला TETचा पेपर झाला, पेपर 1 आणि पेपर 2. तर त्या संदर्भातनं TETचा पेपर फोडणारी टोळी कार्यरत होती आणि एक पेपर 3 लाख रुपयाला ती विकत होती आणि त्यांना रंगेहात पकडलेला आहे. आणि खेदाची गोष्ट अशी आहे की त्यामध्ये शिक्षक सहभागी आहेत, म्हणजे शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. पहा, असले नालायक शिक्षक आपल्या शाळांमध्ये नकोच आहेत. त्यांना निलंबित नाही करायला पाहिजे, तर त्यांना बडतर्फ करून घरी बसवायला पाहिजे. म्हणजे त्यांना अक्कल येईल, त्यांना कळेल आणि इतर शिक्षकांनासुद्धा कळेल की आपण कशा पद्धतीनं वागलं पाहिजे. तर शिक्षकांची ही टोळीच पकडली गेली आहे. तर नेमका प्रकार काय आहे ती सर्व माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, कोल्हापुरात शिक्षकी पेशाला काळीमा, 4 शिक्षकांसह 9 जणांना अटक, 9 जण चौकशीसाठी ताब्यात, सूत्रधार साताऱ्याचा आणि 16 लाखांचा मुद्देमाल जप्त. तर नेमका प्रकार काय आहे? तर TETचा पेपर 3 लाखात शिक्षकांची टोळी जेरबंद. तर महाराष्ट्र शासनातर्फे होणाऱ्या TET शिक्षक पात्रता परीक्षेपूर्वीच पेपर फोडण्याच्या तयारीत असलेल्या आणि 3 लाखात पेपर देणाऱ्या रॅकेटचा कोल्हापूर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी सोनगे तालुका कागल येथून 4 शिक्षकांसह 9 जणांना अटक केली आहे. तर अन्य 9 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कराडमधून अटक केली. अटक केलेल्या आरोपींना 2 दिवसांची कोठडी मिळाली आहे. आता त्याच्या पुढे पहा, रविवारी राज्यभरात विविध केंद्रांवर 4,46,000 उमेदवारांनी परीक्षा दिली. परीक्षेचा पेपर बाहेर काढण्याचा प्रयत्न जिल्ह्यातील काही तरुण करत असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार यांना मिळाली. पोलिसांनी शनिवारी मध्यरात्रीनंतर सोनगे तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉलमध्ये छापा टाकला. त्यावेळी दत्तात्रय चव्हाण, गुरुनाथ चौगले, अक्षय कुंभार, किरण बरकाळे व नागेश शेंडगे हे त्या ठिकाणी TET परीक्षेस बसणाऱ्या विद्यार्थ्यांकडून मूळ कागदपत्रे घेऊन TET पेपरची झेरॉक्स देण्याच्या तयारीत असल्याचे आढळले. या ठिकाणी पेपर घेण्यासाठी 5 विद्यार्थी देखील उपस्थित होते. या ठिकाणी विविध शिक्षण संस्थांची प्रमाणपत्रे, कोरे चेक, प्रिंटर, मोबाईल, चारचाकी वाहन असा 16 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्या पुढे पहा अजून की काय दिलेलं आहे, पेपर फोडणारे हेच ते आरोपी दत्तात्रय आनंद चव्हाण वय 32 राहणार तालुका राधानगरी, गुरुनाथ गणपत चौगले तालुका राधानगरी, अक्षय नामदेव कुंभार 27 तालुका कागल, किरण साताप्पा बरकाळे 30 तालुका राधानगरी, नागेश दिलीप शेंडगे यांचं वय 30 आहे, 30 वर्षे, ते जे 27 30 दिले ना ते वय आहे बरं का, तालुका राधानगरी, राहुल अनिल पाटील वय 31 तालुका गडहिंग्लज, दयानंद भैरू साळवी वय 41 तालुका कागल, अभिजित विष्णू पाटील वय 40 तालुका कागल व रोहित पांडुरंग सावंत वय 35 तालुका राधानगरी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांचा अधिक तपास सुरू आहे. त्याच्या पुढे पाहता परीक्षार्थींना देत एजंटामार्फत पेपर की चौकशीत उघड झाले की साताऱ्यातील महेश गायकवाड हा या टोळीचा मुख्य सूत्रधार असून तोच TET परीक्षेचा पेपर राहुल पाटील याला पुरवत असे. पाटील हा स्वतः एजंटमार्फत परीक्षार्थ्यांना पेपर देत असे व प्रत्येक विद्यार्थ्याकडून 3 लाख रुपये आणि शैक्षणिक मूळ कागदपत्रे घेत असे, असे पोलिसांनी माहिती देताना सांगितले. आता अजून काय माहिती आहे ते पहा की इंग्रजी माध्यमासाठी मराठीतच प्रश्न, 20 मिनिटात घेतली उत्तरपत्रिका. आता हा काय प्रकार आहे तो पहा की शिक्षकांना सेवेत राहण्यासाठी किंवा पदोन्नती मिळवण्यासाठी TETची परीक्षा बंधनकारक केल्यानंतर पार पडलेल्या पहिल्याच परीक्षेत नाशिकमध्ये रविवारी मोठा गोंधळ झाला. CDO मेरी शाळेतील परीक्षा केंद्रावर सुमारे 450 विद्यार्थ्यांना इंग्रजीऐवजी मराठीची प्रश्नपत्रिका देण्यात आली, तर उत्तरपत्रिका मात्र मराठी माध्यमाचीच देण्यात आली. त्यामुळे परीक्षा द्यायची कशी या विवंचनेत असलेल्या उमेदवारांना नाईलाजाने परीक्षा देणे भाग पडले. पंचवटीतील CDO मेरी केंद्रात सुमारे 450 उमेदवारांना इंग्रजी माध्यमाऐवजी मराठी माध्यमाची प्रश्नपत्रिका देण्यात आली. या प्रकारात जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित करीत उमेदवारांनी इंग्रजी माध्यमाच्या प्रश्नपत्रिकेची मागणी केली, परंतु परीक्षा संपायची वेळ आली तरी ही मागणी पूर्ण होत नसल्याचे बघून उमेदवारांनी आहे त्या परिस्थितीत परीक्षा देण्यास सुरुवात केल्यानंतर 20 मिनिटात त्यांच्या उत्तरपत्रिका घेण्यात आल्या. दरम्यान नांदेडमध्ये चर्चा करून प्रश्नांची उत्तरे लिहित असलेल्या 8 विद्यार्थ्यांना केंद्राबाहेर काढण्यात आले. म्हणजे नांदेडमधली गोष्ट आहे की चर्चा करून उत्तर देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना केंद्राच्या बाहेर काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने ह्या दोन बातम्या TETच्या संदर्भात आलेल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.